पावसाने थोडी विश्रांती घेतली. हे बघा, नवीन बांधले धरण आणि वरती आहे ना नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही निघाले पोहायला. कवडोली जो गाव आहे त्याच्या गावाच्या बाजूलाच कोडबीचा ढब आहे ना,
आमचा जुना
जुना, खूप जुना, म्हणजे आम्ही लहानपणी तिथे जायचो आणि आता बऱ्याच वर्षानंतरला आम्ही तिकडे चाललो आहे. तर व्हिडिओ आहे ना, तुम्ही कंटिन्यू ठेवा, खूप एन्जॉय येणार आहे. आम्ही तर एन्जॉय करणार आहोत, तुम्हालासुद्धा बघायला मजा येणार आहे. तर आता माझ्यासोबत अंकुश आहे आणि इकडे सचिन. आता बरीच मुलं अजून यायची बाकी आहेत, त्यांच्या मी आता वाट बघतोय आणि थोड्या वेळाने आम्ही आता निघणार आहोत. पावसाने थोडी विश्रांती घेतली आणि तुम्ही पावसाचं वातावरण बघाल ना तर लय भारी वाटतंय, खूप छान वाटतंय.
डाव्या बाजूला बघताय तर माझ्या रावतोली गावातलीच वाडी आहे, गाववाडी.
कुठे गेला कोडगूर?
हो.
नाही, इथून आता गेला.
कुठे गेले दादा?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय बोलतो, बरं आहे ना?
आम्ही येताना आहे ना कवडोली गावामधून आलो आणि म्हणजे इकडून आहे ना ह्या बाजूने पण यायला रस्ता आहे आतमध्ये, तर खूप झाडी आहे, त्याच्यामुळे मग कवडोली गावामधून आलो. हे बघा, नवीन बांधले धरण आणि वरती आहे ना कोडबीचा ढऊ आहे, तर तिकडे पण जाऊया आणि इथे पण मजा एन्जॉय करूया. भारी वाटतंय ना? दादा पण आता आलेत आणि इकडे लव. ए, किती पाणी आहे आणि किती खोल आहे? इकडे जास्त आहे,
इथे जास्त आहे, इथे जास्त आहे.
चल पुढे चल.
ते तो तो हे झाली, नदी ही झाली. दौलत प्रकाश ना आपला अध्यक्ष मुंबईचा, त्याला लागली.
अच्छा, तिथे ते लागलं होतं.
ही पट्टी लागली.
पट्टी लागली होती, बाकी काय नाही.
पट्टी लागली. इकडे सल्याला काय नाही. सल्या म्हणजे ह्याला बांधकामाला सल्या आतल्यात.
अजून वरती आहे ना कोटबीचा ढाऊ.
एक फोटो काढ ना.
हां,
पवनचा काढ आपला.
हे बघा इकडे आहे ना कोटबीचा ढाऊ, तुम्हाला दाखवतो मी. हे आहे ना आता सगळं भरलंय, ही जागा आहे ना सगळी भरली. म्हणजे पहिले खूप खोल असा. किती खोल होतं पहिला? खूप खोल. इथे दगड पण होती काहीतरी मला वाटतं. अच्छा, ह्याच्यावरून ना. हां, म्हणजे भीती वाटायची माहिती आहे का, एवढा खोल होता इथे. हे सगळं आता तर भरली ही जागा सगळी. बकऱ्या बघा आल्यात चरायला.
इकडे हवं हवं फोटो काढताय.
इकडे सचिन रेडी झालाय आणि इकडे अंकुश. पाऊस थोडं थोडं येतंय आता. हे बघा पावसाला सुरुवात झाली आहे.
हा हा.
हा हा हो, पावसाला तर सुरुवात झाली आहे, थोडं थोडं पाऊस आता सुरू होत आहे. हा हा येतोय, लय भारी वाटतंय. कुठून झालाय तू?
इथून डायरेक्ट इथं बाहेर आहे.
इथून डायरेक्ट?
इथून स्टार्ट.
हा टाक. हा स्टार्ट.
1.
1 2 3. पाऊस आता थोडा गेलाय, पाऊस गेला. टाका उड्या टाका ना बाबा. हा टाका, एन्जॉय. हो टाका ना उडी बाबा. हे अजय काय आहे?
हे सर्वांनी टाकूया एक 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 टाकू. बालके ये वरती, बालके ये वरती. आता जाऊया.
<laughs>
फुल एन्जॉय. एक नंबर.
तिथे थांब. ते पाणी यायचं कुठं खोल आहे इथे?
ही लाईन पूर्ण, ही लाईन.
ही लाईन पूर्ण.
हे या रे. तू स्टार्ट बोल, ए तू स्टार्ट बोल.
हा.
तुला प्रकाश कुठे पाहिजे तिकडे नको.
हा, ठीक आहे.
स्टार्ट बोल.
1, 2, 3. हो हो, <laughs> लय भारी.
ए, दाखव, दाखव. ए, रुपये! रुपये भाई!
दिसतोय का मी? दिसतोय? हा, स्टार्ट.
स्टार्ट.
हा. उलटी वेवणी आली, उलटी वेवणी. अरे इथं आलो ना मी. पाय हात असे करायची.
दम लागतो पण.
हा, नाही दम लागत. ये तिकडं ये. माझे पाय बघा.
जायचं नाही रे. काय नाही, खाली जा. जा, जा, काय काय नाही. जा. हा.
हा हा हा, आ जाओ.
पुढे.
ये, चला ये. चला. दिसतोय ना? चला. चला. वन.
बंद करू ना?
नको.
चालू ठेवू.
हा हा टाक. काय? हा आहे पेवणी आहे तुला. मित्रांनो, आता मी निघतोय आणि खूप धमाल आली, मजा केली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच ना, मजा आली की नाही?
एक नंबर.
खूप एक नंबर, एक नंबर.
हा जो कोडबीचा धव आहे ना, हे आम्ही पहिल्यापासून इथं पोहायला यायचो. त्याच्यानंतर या लोकांनी धरण बांधलं. त्याच्यानंतर जे एन्जॉयमेंट आहे ना, ती आज आम्ही केलेली आहे आणि मला सुद्धा खूप बरं वाटलं, एन्जॉयमेंट करायला मिळाली. आणि सर्व माझे मित्र आहे, I love आहे, संदेश आहे, अंकुश आहे आणि रुपेश आहे, हे सर्वांना माहितीच आहे. पण खरोखर मजा आली.
पाऊसही थांबला, पावसाला सुरुवात झाली होती, तर पाऊसही थांबला, त्याच्यामुळे थोडी मजा करायला भेटली. आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ह्या ज्या कोकणातल्या गावाकडच्या जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला मिळते आपल्या चॅनलवरती. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye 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 everyone.